नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण तहसीलदार कायौलयाच्या वतीने 1मे महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून 66वा समारंभ दिन साजरा. कल्याण तहसीलदार कार्यालयाच्या वतीने 1मे म्हणजे महाराष्ट्र राज्याचा 66वा स्थापना दिनाचे समारंभ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तहसीलदार सचिन शेजाल यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी पोलिसांनी मानवंदना दिली.
तसेच राष्ट्रगीत व महाराष्ट्रगीत सादर करण्यात आले. तहसीलदार सचिन शेजाळ यांनी महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी निवासी नायब तहसीलदार सत्यजित चव्हाण, नायब तहसीलदार नितीन बोडके, अप्पर तहसीलदार विनोद भामरे, पुरवठा निरीक्षक वृषाली मोरे, खडवली मंडळ अधिकारी दर्शन भावे यांच्यासह अधिकारी, कर्मचारी, तलाठी उपस्थित होते.
रेड बगल शस्त्र. रेड राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. सलामी शस्त्र.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.